तुळशीच्या लग्नासाठी रुखवत मांडलाय खूपच भारी. तुळशीच्या लग्नासाठी रुखवत मांडलाय खूपच भारी. सर्व पदार्थांची नावं घेते बारी बारी. सर्व पदार्थांची नावे घेते बारी बारी. अंगणात माझ्या तुळशी माता मंजुळानी बहरली. अंगणात माझ्या तुळशी माता मंजुळानी बहरली. रुखवतात फळांची पहिली दुरडी भरली. रुखवतात फळांची पहिली दुरडी भरली. कमलापती उठताच तुळशी मा तुळशी माता हसली. कमलापती उठताच तुळशी माता हसली. रुखवतात आहे खमंग चकली. रुखवतात आहे खमंग चकली. तुळशीच्या लग्नमंडपात अंतरली सुंदर सतरंजी. तुळशीच्या लग्नमंडपात अंतरली सुंदर सतरंजी. रुखवतात उठावदार दिसते करंजी. रुखवतात उठावदार दिसते करंजी. तुळशी माता विष्णू भेटीसाठी तरसे. तुळशी माता विष्णू भेटीसाठी तरसे. रुखवतात खास आहे जाळीदार अनारसे. रुखवतात खास आहे जाळीदार अनारसे. नवरदेवाच्या बहिणीला करवलीचा मान. नवरदेवाच्या बहिणीला करवलीचा मान. तुळशीच्या लग्नात बेसनचा लाडू छान. तुळशीच्या लग्नात बेसनचा लाडू छान. लग्न मंडपात तुळशी माता दिसत आहे हिरवीगार. लग्न मंडपात तुळशी माता दिसत आहे हिरवीगार. रुखवतात आहे रव्याचा लाडू कणीदार. रुखवतात आहे रव्याचा लाडू कणीदार. सजलेल्या तुळशी माताला एकदा आरसा दाखवा आरसा. सजलेल्या तुळशी मातेला एकदा दाखवा आरसा. रुखवतात आहे भेल बतासा. रुखवतात आहे भेल बतासा. असावी आपल्या दारी तुळशी मातेची अखंड ठेव. असावी आपल्या दारी तुळशी मातेची अखंड ठेव. रुखवतात आहे तिखट शेव. रुखवतात आहे तिखट शेव. सप्तपदीच्या वेळी विष्णूंच्या हाती हो हाती होता तुळशी मातेची करंगळी. सप्तपदीच्या वेळी विष्णू मा विष्णूंच्या हाती होती तुळशी मातेची करंगळी. रुखवतात आहे तिखट शंकरपाळी. अंगणात उमलली मोगऱ्याची कळी. अंगणात उभ उमगली मोगऱ्याची कळी. तुळशीच्या रुखवतात खुसखुशीत शंकरपाळी. तुळशीच्या रुखवतात खुसखुशीत शंकरपाळी. तुळशीच्या लग्नानंतर लग्न इच्छुकाने आपापला जोडीदार निवडा. तुळशीच्या लग्नानंतर लग्न इच्छुकाने आपापला जोडीदार निवडा. रुखवतात आहे पांढरा शुभ्र चिवडा. रुखवतात आहे पांढरा शुभ्र चिवडा. तुळशी मातेला अर्पण केला आज हिरवा चुडा. तुळशी मातेला अर्पण केला आज हिरवा चुडा. रुखवतात आहे लाल भडक चिवडा. रुखवतात आहे लाल भडक चिवडा. तुळशीच्या लग्न मंडपात सुरू आहे सनई चौघडा. तुळशीच्या लग्न मंडपात सुरू आहे सनई चौघडा. रुखवतात आहे खव्याचा पेढा. रुखवतात आहे खव्याचा पेढा. तुळशी माळ घालून कंठी. तुळशी माळ घालून कंठी. नाम घेता श्रीहरी. नाम घेता श्रीहरी. रुखवतात आहे पिवळ्या शेवेची लास्टवारी. रुखवतात आहे पिवळ्या शेवेची लास्टवारी. आता जस्ट ह्या तुळशीच्या लग्नासाठी मी हे रुखवताचे उखाणे तयार केलेले आहेत. अप्रतिम आहेत. बोलताना जरा इकडे तिकडे झाले, पण लिहिलेलं आहे ते मीच लिहिलेलं आहे. अक्षर माझं आहे. तुम्ही समजूतदार आहात, जरा समजून घ्याल. आणि गेल्या वर्षी पण खूप सुंदर असे उखाणे घेतले होते. नक्की पहा या वर्षीचा.